म्हणजे बायाच पाहिजे बाया तो तुम्ही दिले आज त्यांना दोन तीन जणांना मागितले म्हणजे दारुळे मागत असं काही लोचे केली असं नाही लोचे नाही केले त्याच्या बहिणी तुम्ही मागितले फरक माहित म्हणजे तुमच्यावर भरोसा करते ना

मी काय सांगितलं पैसे पायाला का देतो नाही आले तर फेडून येते माणसं काय घेत फेडून कसे तेव्हा माहित नाही पैशाला माहित असत मी आले असते पैशाला म्हणजे माहित असत मला जर माहित फेडून घेता तर मी आले असते ना असं म्हणते

तुम्ही पैसे सुख घ्या आणि मला माझ सुख घेऊन द्या काय सुख कायचं म्हणजे हा तुम्ही गावचे पाटील एवढे तुम्हाला लोक मानते आम्ही सुद्धा मागे जाऊन तुम्ही असं करा हा मग फुकट थोडे घ्यायचे पैसे सोडून देतो ना मी मी तर पैसे वापस नाही नाही ते मी सावकार लागलो का तुम्हाला व्याज द्यायचे व्याजात फेडून घ्यायचे आणि मग मुद्दल वापस घ्यायची तुमचे एकदाच सगळं

सांगून ते दिवाळीचं सा थोडं काम होतं सांग असं थोडं राहतं असं नाही राहत आमच्याकडं तुम्ही ना एक काम कर तुम्ही जा आता मारले बिचार कोण रे पाहा तुम्ही काय करत तुम्ही विचार कर अहो पाटील मी तर असं पहिलं ऐकलं पैसे तुम्ही देता बी बिल फिडून घेता वापस घेत नाही व्याज नाही म्हणून उतर नाही अंग सांग तुम्ही वापस पैसे असं तुम्ही घुसने म्हणून दिले असते तर दिले असते वापस तुम्ही असे मागले म्हणून चांगली वापर देऊ राहू होईन वापर चांगल्या वापरक्यात घ्या तुम्हाला वीसची गरज येऊ द्या पन्नास ची गरज पडल अहो मान दहा तर आहेत त्याला जर माहिती आहे तुमच्या घरी काना करेन ना तो आता प्युअप पडेल जो कधी यायचं माल काय रात्रभर राहायचं काय तुमच्याजवळ नाही तुमचं काय झालं घंटा सांगटाभरात पैसे काय तुम्ही फोन पे अचून लागलीस तस मग तुमचा नंबर पण माझ्याकडे ट्रेन बोलायला के केले नाही का केलं नाही पण आज मजबूर आहे ना मजबूर कळतं का आज तुम्हाला घर आहे तो कार्यक्रम आहे ड्रायवर पुढूनचा असं मग जातो दीडशे रुपये टाक्याने पैसे

आपलं ध्वग काय ठरलं त्या पद्धतीन होऊन द्यायचं पाठी पैसे देऊन दिले तू होते म्हणे म्हणले दारू पिऊन घेऊन घरी आणून दिले हा केलं त्याच्यानंतर त्याला सांगायचे दिले मला पैसे तुम्हाला झाक राहायचा नाही माहीत झालं मिनट आपल्या द्वागाच नाही परत हजारच पडली पर तुम्ही मला मागून घ्या माग जायचं का खाली तुम्हाला ना तुम्ही पंचवीस काय तीस माग पण मग असं खुशीनं मागणार तुम्ही असे नाका नाका म्हणले मग कसं दिले पन्नास हां पण मग नंतर कधी मी च्या माहिणा लागले मग या चालू का मग हां मग पन्नास काय एक लाख घ्या ना मग हां मग एक लाख मग असं जर तुम्ही एवढं खुशी ना म्हणलं नावरा जर नसल्यावर जावा मग धाव यायला नाही मला कामाला जायची गरज नाही मग एक लाख काय करायचं मग संपल्या परत आहेत ना मी चांगलं का मग हां चालेल